आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गेल्या काही दिवसांपासून पुण्यात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले आहे. अशातच काल येरवडा पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या शास्त्री चौकात सकाळी BMW गाडी रस्त्यात थांबवून मद्यधुंद तरुणाने लघुशंका केल्याची घटना घडली. आता या घटनेतील मुख्य आरोपी गौरव अहुजा याला पुणे पोलिसांनी सातारा येथून ताब्यात घेतले असून त्याची वैद्यकीय तपासणी केली आहे. आता पुणे जिल्हा सत्र न्यायालयात पोलीस किती वाजता हजर करतात आणि काय युक्तिवाद होतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी गौरव अहुजा याचा माफी मागतानाचा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये तो हात जोडून म्हणतोय, नमस्कार, मी गौरव अहुजा, राहणार पुणे. माझ्याकडून पब्लिकमध्ये जे कृत्य घडले ते कृत्य खूप चुकीचे होते. त्यामुळे मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता, पोलीस विभाग आणि शिंदे साहेब या सर्वांची मी मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक संधी द्या. तसेच मी पुढच्या 8 तासात येरवडा पोलिसांसमोर हजर होणार आहे. माझ्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यांना त्रास देऊ नका, अशी विनंती करताना आरोपी दिसत आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपी गौरव अहुजा आणि त्याचा मित्र भाग्येश ओसवाल या दोघांना ताब्यात घेतले असून गौरव अहुजा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.